मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ जत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या जत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यात आलाय. जीवनावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथे गेले 7 दिवस मराठ्यांना सरसकट OBC मधून आरक्षण मिळावं आणि त्याचबरोबर सगळे सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मराठा संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत. आघाडी सरकारने लवकरात लवकर विधिमंडळ अधिवेशन बोलावून त्यामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी जरांगेंसह सकल मराठा समाजाची भावना आहे. परंतु सरकार याकडे कानाडोळा करीत आहे. त्यातच जरांगे यांचा आमरण उपोषणाचा आजचा 8वा दिवस. उपोषणामुळे जरांगे यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालल्यानं सरकारनं ताबडतोब मराठा आरक्षणासंदर्भात योग्य ती पावलं उचलावीत यासाठी मनोज जरांगे यांना पाठिंबा आणि समर्थन म्हणून आज सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहर बंदचं आवाहन केलं होतं. त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. हा बंद यशस्वीपणे पार पडावा यासाठी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी जत शहरातील प्रमुख मार्गावरून मोटरसायकल फेरी काढली. जीवनावश्यक सेवा वगळता कोणताही अनुचित प्रकार न घडता आजचा हा बंद शांततेत पार पडलाय. Bureau report, SBN Marathi.